नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपल्या आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला फोटोवर दिसणाऱ्या स्क्रीनकडे लक्ष द्या. स्क्रीनवर न्यायालयाच्या संदर्भातील सिम्बॉल वापरलेला आहे. यावरून आपणास अंदाज आलाच असेल की बातमी ही न्यायालयाच्या आदेशाच्या संदर्भित आहे. तर बातमी आहे मित्रांनो, बिग ब्रेकिंग न्यूज. उच्च न्यायालयाचा मोठा आदेश, पेन्शनधारकांना मोठा दिलासा. शासन निर्णयाद्वारे कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन नाकारता येणार नाही. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे उच्च न्यायालयाच्या आदेशावर आधारित निवृत्ती वेतन संदर्भात महत्त्वपूर्ण न्यायालयाचा आदेश. काय आहे न्यायालयाचा आदेश? पेन्शन धारकाच्या संदर्भात न्यायालयाचा संपूर्ण आदेश जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक हमखास पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. चला तर स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज आहे छत्रपती संभाजीनगर मधील निवृत्ती वेतन हा अधिकार तो शासकीय परिपत्रकाने नाकारता येणार नाही. निवृत्ती वेतन हा राज्य घटनेतील कलम तीनशे ए नुसार मूलभूत अधिकार आहे. असा अधिकार शासकीय परिपत्रकाद्वारे काढून घेता येणार नाही, असे निरीक्षण नोंदवीत मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती आर जी आचवट आणि न्यायमूर्ती संदीप कुमार मोरे यांनी याचिकाकर्तीस सहाव्या वेतन आयोगाचे सर्व लाभ देण्याचे आदेश केले. मात्र असाधारण रजेच्या कालावधीत आर्थिक लाभ देता येणार नाही असे स्पष्ट केले. त्यानंतर त्यापूर्वी याचिकाकर्ती पती त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद मध्ये याचिकाकर्तेला महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित नियम दोन हजार नऊ प्रमाणे सहाव्या वेतन आयोगाचे लाभ नाकारण्यात आले. म्हणून त्यांनी दाखल केलेल्या याचिकेच्या अनुषंगाने खंडपीठाने वरील प्रमाणे निर्णय आदेश दिला. याचिका होती काय होती याचिका? याचिकाकर्ता गुलाबी गुलाबबी सय्यद पाशा यांच्या याचिकेनुसार सेवेत असताना त्यांच्या पतीचे निधन होते. त्यानंतर मृत्यूनंतर जिल्हा परिषदने पाचव्या वेतन आयोगानुसार कुटुंब निवृत्ती वेतन, मृत्यू निवृत्ती सेवा उपदान व अंशीकरण हे मान्य केले. त्यानंतर शासकीय कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोग लागू करण्यात आला. मात्र एक जानेवारी दोन हजार सहा ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार नऊ या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगानुसार निवृत्ती वेतन दिले नाही. अशा कर्मचाऱ्यांच्या प्रदीर्घ न्यायालयीन लढ्यानंतर प्रथम उच्च न्यायालयात व नंतर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार वरील कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ देण्यात आले. मात्र याचिका मृत्यूपूर्वी याचिकाकर्त्याचे पती नऊशे अकरा दिवस असाधारण रजेवर होते, त्यामुळे सहाव्या वेतन आयोगाचे लाभ नाकारता नाकारले होते. म्हणून ॲडव्होकेट विठ्ठल सलगरे यांच्या मार्फत याचिका दाखल केली होती. याचिका न्यायालयाचे मित्र म्हणून ॲडव्होकेट विश अविनाश देशमुख आणि शासन शासनातर्फे ॲडव्होकेट ए एस शिंदे यांनी काम पाहिले. वैद्यकीय कारणास्तव असाधारण रजेवर ॲडव्होकेट सल्लागार यांनी निदर्शनास आणून दिले की आर्थिक लाभ नाकारणे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार अकरा चे शासन परिपत्रक महाराष्ट्र नागरी नियम सेवा निवृत्ती वेतन एकोणीसशे ब्याऐंशी शी विसंगत आहे. नियम पस्तीस नुसार याचिकाकर्तीस पती असाधारण रजेवर असले तरीही त्या कालावधील सेवानिवृत्तीची सेवानिवृत्तीसाठी पात्र ठरते. याचिकाकर्त्याचे पती वैद्यकीय कारणास्तव असाधारण रजेवर असल्यामुळे त्यांना निवृत्तीचे लाभ नाकारणे म्हणजे राज्य घटनेतील कलम चौदा ए चौदा आणि सोळा या तरतुदीची विसंगती आहे आणि निवृत्ती वेतन हा अधिकार आहे, तो शासकीय परिपत्रकाद्वारे नाकारता येणार नाही आणि याचिकाकर्त्याला संपूर्ण सहाव्या वेतन आयोगाचे निवृत्ती वेतन देण्यात यावे असे आदेश दिले. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.